आता या चकल्यांना ना थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, मग ह्या खाऊन बघूया आपण, म्हणजे कसं झालं ते आपल्याला समजेल, कारण थोडं थंड झाल्यावरती त्या चांगल्या कुरकुरीत होतील अजून. आता काढून घेऊया ह्या. ह्याच्यात पण आपण चांगल्या एकदम हे करूया की त्यातनं तेल गळून पडलं पाहिजे असं. आणि नंतर सुद्धा मी याला बघा किती मस्त पिवळ्या दिसत आहेत, करपलेल्या पण नाही आहेत आणि अशा कच्च्या पण नाही आहेत, खूप छान झाल्या आहेत ह्या. मला तर चांगल्या वाटत. आता आपण बघूया. आणि आता हे बघा मी इथे चाळणीत काढून घेते. नमस्कार मंडळी, राम राम. दिवाळीच्या फराळाला तर सुरुवात झालेली आहे. आज दिवाळीच्या फराळामधला चकली जो सगळ्या मुलांचा आणि मोठ्यांचा आवडता असा फराळ आहे, म्हणजे आवडता असा पदार्थ आहे, तर तो मी बनवणार आहे आणि तो तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे की आमच्या घरी ती चकली कशी बनवली जाते. तर चला मंडळी, आपण बनवूया चकली. तर मंडळी हे बघा मी इथे घेतलेलं आहे एक किलो मैदा, ही आहे अर्धा किलो मुगाची डाळ आणि इथे मी घेतले दोनशे ग्राम उडदाची डाळ. आता मुगाची डाळ आणि उडदाची डाळ मी चांगली साफ करून याला कुकरला लावणार आहे पाणी टाकून. आपण जशी डाळ शिजवून घेतो ना तशी याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता मी ह्याला मैद्याला ना बारीक चाळणीने, आपली जी मैदा चाळायची चाळण असते ना त्या चाळणीने मी एकदम चाळून घेणार आहे. आणि हे बघा अशा ह्या पांढऱ्या कपड्यामध्ये त्याला बांधून मी ह्याची वाफ घेणार आहे कुकरला. हे कुकरला वाफ म्हणजे मी दोन्ही एकत्रच लावणार आहे, पण मी ह्याला जरा कमी लागतं, म्हणजे दोन शिट्यांमध्ये बस झालं. पण जर आपली तिथपर्यंत डाळ शिजली तर बरंच झालं, नाहीतर मग आपल्याला परत अजून एकदा लावावं लागेल कुकर. बघा मी मैदा बारीक ह्याने चाळून घेते. आपण भाजणीने सुद्धा करू शकतो चकल्या, किंवा अशा सुद्धा करतात. काही काही जण तर डायरेक्ट पीठ मळून घेतात, त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचा कूट वगैरे टाकून करतात, किंवा मग आपला बेडेकरचा मसाला तर फेमसच आहे, त्याला टाकला तर हे बघा असं मग बारीक बारीक हे सगळं असं निघतं ह्याच्यातनं. त्याच्यामुळे हीच चाळणी नेहमी वापरत जा मैद्यासाठी. आई, या चाळणीला काय म्हणतात तो गावाला?
सुजीची चाळण.
सुजी. हा म्हणजे रवा.
नाही नाही, बारीक एकदम सुजी वेगळीच असती.
अच्छा,
अंग पीठ गहू सडून त्याला करतात, त्याला सुजी म्हणतात.
हा हा हा.
हा,
मग बघा असा हा असा बारीक बारीक कचरा निघतो ह्याच्यात ना. तर आता मी ह्याच्यात काही बाकीचं न टाकता ह्याला हे बघा हे आपलं ह्या हा कपडा कुठला?
बागायतदार गावचा.
बागायतदार गावचा बागायतदार.
बागायत शेतकरी बागायतदार.
हा, गावाला आयरावर देते ती.
हा तेच आयरावरतीच आलेला आहे कपडा हा सुद्धा. तर मी आता ह्याच्यामध्ये बांधून घेते हे पूर्ण पीठ आणि तुम्हाला दाखवते मग. तर हे बघा मी इथे कपड्यात काढून घेतलं या बागायतदार कपड्यामध्ये. आता ह्याला एकदम चांगलं घट्ट बांधायचंय. आई, आपण तर पहिलीच चकली करायला घेतली, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
काय आता पोरं टाकतेली खाऊन, पोरांना लय आवडती.
मग काय लपून ठेवायच्या का करून झाल्यावरती?
लपवून कुठं ठेवतीस, बघतेली की पोरं करताना.
करतानाच ते लोक खायला घेतील. ओके चला, आत पूर्ण डबल हे करून बांधू का घट्ट?
माणसं तसं नव्हतं गटोडं बांधायचं, असं असं करून बांधायचं.
हा हा चालेल, बांधते मी.
पिचुली बांधते ती पिचुली.
गोल असं
हा चालतं, आपण मुगाची डाळ आणि उडदाची डाळ पण थोडी साफ करून घेऊया.
पिचुंडी बांध.
असं तर काय निघत नाही, इथल्या दुकानामध्ये एकदम चांगला साफ असा माल मिळतो सगळा, पण तरी पण आपण एकदा साफ करून घेऊया दोन्ही डाळी. आणि नंतर ह्या एकत्रच करून जास्त पाणी टाकून आपण कुकरला लावूया. हे बघा, दोन्ही याच्यामध्ये मी अशा डाळी धुवून घेतलेल्या आहेत. एका डब्यात बसत नव्हत्या म्हणून मी दोन डब्यात टाकल्यात, कारण ह्या चांगल्या शिजल्या पाहिजेत म्हणून. आणि इथे हे आपलं मैद्याचं गठुडं. तर चला आपण कुकरला लावून घेऊया. हे बघा, डाळ तर ठेवून झालेली आहे, तर मी झाकण ठेवून हे फक्त याला वाफ द्यायचे म्हणून मी याला इथे फक्त वरती ठेवते. बस आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. आई दोन शिट्या बस ना.
हा बस.
झाकण उघडून बघूया. हे बघा, हे मस्त एकदम कडक झालेलं आहे. आता आपली डाळ पण शिजले की नाही ते आपण बघूया. तर चला आपण आता हे पण बघूया.
काय नाव आलं काय
आपली डाळ पण एकदम मस्त शिजलेली आहे बघा. आता तरी पण ह्याला आपण एकजीव होण्यासाठी मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. मग मी तुम्हाला दाखवते की कशा तऱ्हेने पीठ मळायचं. आता माझी ही डाळ चांगली वाटून झालेली आहे, सगळं एकजीव झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला पिठामध्ये चांगलं मिक्स करता येईल. आता काही जण या पिठामध्ये टाकतात बेडेकरचा मसाला किंवा लाल तिखट, पण आम्ही टाकतो हिरवी मिरची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर तुम्हाला टाकायची असलं तर तुम्ही टाकू शकता. तर मग आपण हे टाकून ह्याचं सुद्धा वाटण करून घेऊया आपण आणि नंतर आपण पीठ मळून घेऊया. चला आता आपण हे उघडून बघूया. हे बघा, हे नुसतं आपण ह्याला पाणी नव्हतं टाकलेलं, काय नाही, हे नुसतं असं कुकरमध्ये आपण ह्याच्या दोन शिट्या घेतल्या होत्या, तर किती छान झालेलं आहे, घट्ट एकदम असं झालेलं आहे. आता काय करायचं, ह्याला फोडायचं. आपला जो उकळीचा ठोंबा असतो ना त्याने असं फोडून घ्यायचं. फोडून ह्याचे जे तुकडे पडतायत ना, हे तुकडे टाकायचे आपण उकळीमध्ये. थोडे थोडे जे ह्याचे तुकडे पडतील ते टाकायचे उकळीमध्ये. तेव्हा मी ते उकळीमध्ये टाकते आहे. आणि नंतर हे आपण उकळीमध्येच काय करायचं असं पूर्ण असं चांगल्याला वाटून घ्यायचं. जसं आपण मिरची वगैरे कुटतो त्याप्रमाणे हे असं वाटून घ्यायचं. आपली मगाशी जी मैद्याची चाळण होती त्या चाळणीमध्ये हे पीठ आपण काढायचं आणि हे चांगलं चाळून घ्यायचं. तर चला आपण हे मैद्याच्या चाळणीने सगळं पीठ चाळून घेऊया. असं करून हे पूर्णपणे पीठ कुटून घ्यायचंय आणि नंतर आपण ह्यांना चाळून घेऊया. हे बघा, बघा पीठ आपलं पूर्ण चाळून झालेलं आहे. आता ह्याच्यात मी ही जी मिरची वाटलेली आहे, मिरची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर ते टाकणार आहे. आणि पाणी न टाकता पहिला ही जी आपण डाळ वाटलेली आहे ना, हीच ह्याच्यामध्ये टाकून चांगलं मळून घेणार आहे. आणि आपल्याला मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. बस मीठ टाकून आपण ह्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया, मळून घेऊया. पीठ तर आपलं चांगलं एकदम हे झालेलं आहे बघा, आपण चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण वाटलेली मिरची टाकूया, ही डाळ टाकूया आणि इथे बघा मी काढलेले तीळ, ही आहे जिरा पावडर, मीठ आणि हळद. हळद थोडीशीच टाकायची आपल्याला, कारण मग नंतर काळे पडतात तळल्यावरती, जरा जास्त काळे दिसत. मग आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया ह्याच्यामध्ये आणि चांगलं पीठ मळून घेऊया. आता मी मिरची तर टाकली, मिरची सगळ्या ठिकाणी चांगली पोचली पाहिजे म्हणून मी पहिला फक्त मिरची बरोबरच हे थोडंसं मिक्स करून घेते. आणि आता आपल्याला जशी डाळ लागेल त्याप्रमाणे मी याच्यात थोडी थोडी डाळ टाकून मी मिक्स करून घेते.
पाणी टाकायचं.
पाणी पाणी नाही टाकत आहे सध्या तरी, कारण डाळ जास्त आहे त्याच्यामुळे कदाचित ह्याच्यामध्येच ते मळून होईल. बघूया कसं होतंय ते.
सदावर्तीला आणला आजी.
हे बघा पीठ आपलं मळून झालेलं आहे चांगलं. आता याचे आपण असे थोडे थोडे गोळे करून चकलीच्या साच्यात टाकून चकली पाडून घेऊया. चला तर पीठ तर मळून झालेलं आहे, आता आपण चकली पाडायला घेऊया. नवीन साचा आणलेला आहे चकलीसाठी खास. सासूबाई बोलले थोड्याशा जाड जाडच असे चांगले लागतात, त्याच्यामुळे मग आता पण आम्ही नवीन आणलेलं आहे. इथे एक करून ठेवलेली आहे. आता जाऊबाई आणि मी आहोत, आम्ही दोघी जणी करायला, तर एक जण चकली पाडायचं काम करेल, एक जण तळायचं काम करेल. तर बघा अशा प्रकारे आपल्याला जसं मोठं पाहिजे तसं लहान पाहिजे तसं आपण हे करून घेऊ शकतो. तर हे बघा मी इथे एक झालेली आहे ही पण चकली बनवून आपली. अजून एक तुम्हाला दाखवते मी. तुम्ही सरळ पूर्णपणे अशा ह्या लाईन मारू शकता बघा, गोल गोल न करता पूर्ण फक्त आपण एक लाईन मारून घ्यायची आणि नंतर आपण ह्याला हे करूया, वळून घेऊया जसं आपल्याला पाहिजे तसं. हे बघा अशा प्रकारे पण हे आपण करू शकतो आणि चांगले ह्या पण चांगल्याच होतात. जसं आता दोघी जणी करायला होतो आम्ही मग त्या हिशोबाने करू. मुलांना तर हे करायला खूप आवडतं, पण आपल्याला नेहमी लक्षात ठेवा ह्याची आहेत ना ही तोंड जी आहेत ना ती पूर्णपणे बंद करून घ्या, म्हणजे तेलात टाकल्यावरती आहे ना हे नाही झालं पाहिजे,
उघडलं नाही पाहिजे.
उघडले नाही पाहिजेत म्हणून. तर चला अशाच प्रकारे आपण सगळं पाडून घेऊया आणि थोडंसं झाल्यानंतर आपण तळून सुद्धा. इकडे आता मी तेल तापायला ठेवले, तेल आपलं चांगलं गरम झालं पाहिजे तिथपर्यंत जाऊबाई चकली पाडतात, बघूया आपण. हे बघा जाऊबाई कसं चाललंय फराळ?
एकदम मस्त भारी.
पहिल्या आई सांगायच्या ना, सासूबाई सांगतात आम्ही रात्रीचे जागून जागून, आपण सांगू आम्ही दुपारचे जागून जागून फराळ बनवलेला आहे, दुपारचे झोप मोडून फराळ बनवलेला आहे आपण.
दुपारची झोप मोडून.
पहिल्याच्या बायका रात्री जागून जागून करायच्या, आताच्या बायका दुपारची झोप सोडून, प्रिय झोप सोडून फराळ बनवतायत. आपले की नाही बघण्यासाठी आपण थोडंसं पीठ टाकून बघूया, लगेचच वरती येते बघा, म्हणजे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण एक एक करून चकली त्यात सोडूया. मी उलताण्याने सोडते म्हणजे त्या बरोबर सरळच्या सरळ राहतात. आपल्याला जास्त त्यांची गर्दी पण नाही करायची, एका वेळेला पाच सहा जेवढं जसं बसतायत अशी तर मी मोठी कढई ठेवलेली आहे. तर आपण बघूया चांगल्या खुसखुशीत कुरकुरीत झाल्या पाहिजेत.
एकदम काळ्या पण नाही आपल्याला करपवायच्या पण नाहीत, पण एकदम पिवळ्या पण नाही ठेवायच्या, थोड्याशा खरपूस अशा आपण त्याला तळून घ्यायचंय.
मोठं झालं.
हा, मोठ्याच झारणा घेतलाय. चला आपण ह्याला थोडंसं आता या कडक झालेल्या आहे तर आपण ह्याला थोडं पलटी करून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडने एकदम चांगल्या त्या शेकून निघतील. सगळ्या आपल्या पलटी करून झालेल्या आहेत. आपल्या दिवाळीच्या फराळीमधल्या पहिल्या चकल्यांचं तर आपलं चालू झालेलं आहे. तिखटापासून आपण सुरुवात केलेली आहे. तर ह्या बनवलेल्या चकल्यांपैकी पहिली चकली मी ठेवलेली आहे देवबाप्पाला तिकडे नैवेद्य दाखवायला. आता मी चाखायला देते माझ्या सासूबाईंना, त्याच आपल्याला सांगतील की कशा झाल्यात कशा नाही त्या. आई चाकून बघा.
आता एवढे कशाला चाकून बघाय दिल्या ग बाई?
अहो बघा, खाऊन बघा, सजवलेलं ताट होतं म्हणून तुम्हाला दाखवून दिलंय.
अगं थांबा, एवढ्या नको, लगे सगळी सोडून मीच खात बसू होय.
चाकून बघा आणि मला सांगा. हे बघा इकडे तर चालूच आहे, करणं चालूच आहे अजून. तिथे तळायला ठेवलेले आहेत.
हे बघ कुरकुरीत झाल्यात मस्त.
हा
हे बघ, हा तरी अजून थंड नाही झालेले आणि खाऊन बघते थांबा.
हो हो हो,
एकदम मस्त कुरकुरीत आवाज पण येतोय बघा मंडळी.
आवाज पण येतोय. <laughs> चला आता सासूबाईंना तर आवडलेले आहेत, मग आता बाकीच्यांना आवडतीलच.
तर हा मस्त झाल्यात एकदम मानसी, छानच झाल्या. कलर बिलर एकदम भारी आलेला आहे आणि चवीला तर अप्रतिम झालेले आहेत. पहिलाच फराळ चांगला झालेला आहे.
गुड.
तर ही केलेलं आहे माझ्या धाकट्या सुनबाईनं सगळं केलेलं आहे. आता उद्या मोठी सुनबाई करंज्या दाखवणार आहे, मस्त तिळाच्या करंज्या, तर त्या पण बघा. ह्यांनी मोठा व्हिडिओ पण टाकलाय ह्याचा, तर ती पण बघा कशा बनवल्यात काय बनवल्यात ती. चला मंडळी, या फराळाचं खायला आणि तुम्हाला शुभ दीपावली.